सरकारा सरकारा मागे वळून बघ रे जरा, अरे सरकारा सरकारा मागे वळून बघ रे जरा. गोर गरीब जनतेचा का केलास रे मातेरा, का केलास रे मातेरा. अरे सरकारा सरकारा मागे वळून बघ रे जरा.
नमस्कार, जय शिवराय.
नमस्कार, जय हिंद.
dinumohite सोबतच्या या सह्याद्रीच्या स्वर्गीय प्रवासात तुमचे सहर्ष स्वागत आहे. transsahyadri मोहीम वारी दुर्ग संवर्धनाची किल्ले साल्हेर ते किर्गे किल्ले पारगडपर्यंतचा आमचा हा पायी प्रवास. आज आम्ही अशीच भटकंती करत असताना किल्ले घनगडच्या पायथ्याशी आलो आणि पायथ्याशी आलो असताना भांबुर्डे गावात येण्याचा योग आला. त्याच वेळेस एकोणीसशे सोळापासून ते दोन हजार सोळापर्यंत शंभर वर्षाची पार्श्वभूमी असलेल्या मुळशी सत्याग्रहाच्या धगधगत्या लढ्याला आणि त्या लढ्याच्या लेखणीतून आणि मुखातून इतिहास हा धगधगत राहिला. असे लेखक, कवी आणि मुळशी सत्याग्रहाचे क्रांतीसूर्य श्री श्री एकनाथ कोंडीबा दिघे साहेब यांच्याशी भेटण्याचा, बोलण्याचा आणि समोरासमोर बातचीत करण्याचा योग आला. खरंच आपण आता जाणून घेऊया एकनाथ साहेबांकडून की त्या सत्याग्रहाची पार्श्वभूमी कशी होती ती.
टाटाने स्वतःच्या विकासासाठी इंग्रज काळामध्ये एकोणीसशे सोळा पासून त्यांनी धरणाला सुरुवात केली. मावळची पाच धरणं झाली आणि मुळशी धरणामध्ये आले. इथं जेव्हा धरण बांधायला सुरुवात केली तेव्हा ते फिरत फिरत आले आणि मुळशी पेठेमध्ये जे सुजलम सुफलम असलं असणारी मुळशी पेठेतली जी बावन्न गावं होती ती बावन्न गावं जेव्हा त्यांनी बांध बांधायला सुरुवात केली आणि आस्ते आस्ते तिकडून रेल्वे येणार, रेल्वेने साहित्य पोचवायला सुरुवात केली आणि त्यावेळेला मग लक्षात आलं की इथं काहीतरी होणार आणि मग लोकांची दानादन झाली आणि लोक त्यावेळेला सैरावैरा पळू लागली. सेनापती बाप बापट यासारख्या लोकांनी इथं सत्याग्रह केला आणि लोक जागृत झाली. परंतु सत-, सत्याग्रह करून सुद्धा लोकांना काहीही मिळालं नाही आणि लोक सैरावैरा गेली आणि जमिनी त्यांच्या गेल्या, सुपीक असणाऱ्या जमीन गेली, बाजारपेठ गेली. आम्ही आज मुळशीला म्हणजे जवळ असणारी मुळशी आज आम्हाला कमीत कमी एकशे तीस किलोमीटरचा म्हणजे आवास असा, अ, या धरणामुळे तयार झाला आणि इथं कुठलीही सुविधा म्हणजे टाटाने आम्हाला पुरवली नाही.
आपण आता दुसरा प्रश्न विचारतोय, प्रकल्पग्रस्तांना सरकारकडून आणि टाटांकडून काय परतावा मिळाला?
एकोणीसशे छत्तीसला सरकार, इंग्रज सरकार आणि टाटाचा करार झाला. करारामध्ये लिहिलं होतं की प्र प्रकल्पग्रस्तांना तुम्ही ज्या योजना देणार आहात, म्हणजे प्रकल्पग्रस्तांच्या ज्या मागण्या आहेत त्या तुम्ही पूर्ण करायच्या आहे. सी एस आर आर फंडामध्ये जी कामं करणार आहेत किंवा त्यांनी त्यांचं दायित्व पूर्ण करायचं आहे. परंतु टाटाने त्याबद्दल कोणताही, कारण tata आणि सरकार यांच्या दुहीमुळं या भागामध्ये कोणता विकास करण्यात आला नाही. प्रत्यक्षात tata सी एस आर फंडामधून कामं करत होती, परंतु ती कामं करत असताना त्यानंतर आता गेले गेले दहा वर्ष दहा वर्षामध्ये तो सी एस आर येणारा फंड तो सुद्धा बंद झाला. दहा किलोमीटर रस्ता करत होते, शाळा होत होत्या, पिकअप शेड होत होत होते, ते संपूर्ण बंद झालं आणि सी एस आर फंड सुद्धा कोणीतरी पळून नेला आणि या धरण भागाला कोणीच वाली राहिला नाही, ना tata ना कोणी.
ओके, आता आपण प्रश्न दुसऱ्याकडे वळूया. प्रकल्पग्रस्त बाधित शेतकऱ्यांना धरणाच्या पाणीसाठा हा शेतीसाठी वापरता येतो का?
प्रकल्प आमचा जेव्हा प्रकल्प झाला तेव्हा त्यांनी पुन्हा एक मीटरनी बांध वाढवला, म्हणजे बांध पाणी वाढवलं. पाणी वाढवल्याच्या नंतर मुळशी मध्यम प्रकल्प नावाने पुन्हा सरकारने जमीन, आमच्या काही जमीन पुन्हा घेतल्या. सरकारने मुळशी मध्यम प्रकल्पामध्ये जमिनी घेऊन आम्हाला कोणताही मोबदला त्यामध्ये सुद्धा दिलेला नाही. आणि त्याच्यामध्ये आम्हाला पाणी घेण्याचं जर म्हटलं तर आज म्हणजे थोडक्यात तुम्हाला सांगतो की बांबार्डे हे कमीत कमी धरणापासून एक ते दीड किलोमीटर आहे आणि आम्ही कोणत्या खर्चाने पाणी घेणार? आम्हाला ते टाटाने द्यायला पाहिजे होतं, सरकारने द्यायला पाहिजे होतं. आमच्या जमिनी आज ही बांबार्डेची जर खालाटी म्हटलं तर इथं सुपीक जमीन आहे, परंतु इथं कुठलंही काही पिकत नाही, फक्त भाताशिवाय आम्ही काही पिकवत नाही. वरका जमिनीमध्ये नाचणी करायचो, वरई करायचं, काठळ करायचं त्या, आणि आता फक्त वाल त्याच्यावर आम्ही फक्त करतो, कडवा वाल असं फक्त पिकं घेत असतो. या याच्यामध्ये आम्हाला पाणी घेण्याचंही साधन नाही, काही नाही. आता पाणी घेण्याची साधनं घेतली, परंतु आता मुळशी मध्यम प्रकल्प झाल्याच्या नंतर पाणी त्यांनी देण्याचं कबूल केलं, परंतु ते पाणी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलं नाही. आणि शेतकऱ्यांची घेण्याची आता म्हणजे प्रत्येकाकडे एक दीड दोन एकर जमीन राहिलेली, त्याच्यामुळे त्यांच्यापर्यंत पाणी पोहोचायला आमच्याकडे एवढा खर्च अवल अवलंबून अवगत नाही.
आता सर पुढचा प्रश्न विचारतो. मध्यंतरी जो मुळशी पॅटर्न हा पिक्चर आला होता आणि त्या पिक्चरमध्ये दाखवलं होतं की इकडची मुलं तरुणाई जी प इकडे न राहता पुण्यामध्ये गेली आणि पुण्यामध्ये जाऊन गुन्हेगारी बनली, तर या सगळ्या परिस्थितीत म्हणजे टाटाचा आणि सरकारचा काय संबंध आहे का की इथल्या जमिनी गेल्यामुळे किंवा आणखीन काही गोष्टी गेल्यामुळे?
प्रथम तर सांगायचं म्हटलं तर पुण्यापासून इकडं मुळशी मुळशी जे धरण आहे हे कमीत कमी शंभर किलोमीटरच्या आसपास आहे. आणि इथली तरुणाई इथं रोजगार नसल्यामुळं सगळे तरुण पुण्याला गेले पुण्याला गेले आणि लोकांनी आपल्या मुलीच्या लग्नासाठी म्हणा, काय तिकडं रूम घेण्यासाठी म्हणा, इथल्या जमिनी विकल्या गेल्या. आता तरुणांना कुठलाही हे नाही. आता सुद्धा तरुण म्हणजे tata आणि सरकार हे कुठलंही काही करत नाही. आणि याच्यामुळं म्हणजे मुळशी पॅटर्न, आम्हाला मुळशी पॅटर्न नकोय. मुळशी पर्यटन जे पिक्चरमध्ये दाखवलं ते मुळशी पॅटर्न नको, आम्हाला मुळशी पर्यटन हवंय. जर सरकारने तसं केलं, याच्यामध्ये धरणामध्ये आम्हाला म्हणजे होड्या टाकून दिल्या, धरणामध्ये मासेमारी करून दिली, धरणामध्ये अनेक काही व्यवसाय करून दिले, किंवा धरणाचं पाणी आम्हाला बागायतीसाठी दिलं, किंवा आम्हाला जर समजा बागायती करून दिलं तर आमचा तरुण हा म्हणजे त्या मुळशी पॅटर्न मध्ये दाखवलेली जी भाईगिरी आहे, जी काही हे आहे, त्याच्यात जाणार नाही. आमचा तरुण आजही सुद्धा सर्व शिकलेला आहे, सवरलेला आहे. आमचा तरुण तिकडे जाऊन शिकलाय. टाटाचे अनेक प्रकल्प आहेत, कितीतरी प्रकल्प आहेत, त्या प्रकल्पामध्ये आमच्या लोकांना नोकरीमध्ये सामावून घेतलं तर आमचा तरुण असा म्हणजे बेघर झालेला तरुण, हे झालेला तरुण, वाया गेलेला तरुण हा चांगला होईल. परंतु सरकार आणि tata त्याच्याकडे दुर्लक्ष करते.
पुढचा प्रश्न, प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना सदर प्रकल्पात रोजंदारीची काही सेवा उपलब्ध झाली आहे का?
आता मागाशीच ज्या प्रश्नाचं उत्तर आहे ते त्याच्यातच दडलेलं आहे की येथे कुठलाही रोजगार नाही. आमच्या इकडे आता tata आमच्या इकडे सहारा कंपनी आहे, पण सहारा कंपनी सुद्धा चांगली जोमात चालली होती. इथे लोकांना चांगला रोजगार सुरू झाला होता, परंतु सरकारने त्या सहारा कंपनीवर सुद्धा बा बाधा आणली आणि ती सहारा कंपनी आता बंद झालेली आहे. त्याच्यानंतर इकडे लावासा आहे, लावासात सुद्धा आमच्या इकडचे तरुण जात होते, लोक कामाला जात होती, लावासा सुद्धा आहे. महाराष्ट्र व्हॅली गेले पाच वर्ष इथं महाराष्ट्र व्हॅलीने सात हजार एकर जमीन म्हणजे त्यांनी घेतलेली आहे, विकत घेतलेली आहे. त्यांनी चांगल्या भावाने जमीन विकत घेतली, मग ती काय आमची शेतकऱ्यांकडून घेतली नाही, कारण ती पार्टीवाल्याला पूर्वीच गेलेली होती. परंतु ती महाराष्ट्र व्हॅली जरी इथं आली तरी लोकांना इथं रोजगार तयार होईल, तो रोजगार सुद्धा इथं नाही. त्याच्यामुळे इथं आमचं म्हणजे राहणारी लोक आहे इथं तुम्ही जर तुम्ही म्हणजे तुम्ही भटकंती करता करता तुम्ही बरेच म्हणजे फिरत आहात, तुम्हाला तुम्ही मावळमध्ये पण फिरला असाल, जेवढी धरणं म्हणजे खाजगी धरणं आहेत त्यापैकी जर टाटाचं जर खाजगी धरणं आहे, या धरणामध्ये जर तुम्ही फिरत असाल तर सगळ्यात मागासलेली लोक जर असतील तर ती फक्त tata धरणग्रस्त आहेत.
ओके. आणि आता पुढचा प्रश्न, आजपर्यंत जेवढी सरकार आली, आता जवळजवळ साठ पास साठ बासष्ट वर्ष झाली आपला महाराष्ट्र निर्माण होऊन, ती महाराष्ट्रातल्या सरकारने तुम्हाला का आश्वासनं दिली?
अ, सरकार आली किती गेली किती. आता मग त्याच्यावर माझी एक थोडक्यात कविता होती, सरकारा सरकारा मागे वळून बघ रे जरा, गोर गरीब जनतेचा का केलास रे मातेरा, अरे लोकशाही म्हणतात ती जिवंत आहे का नाही, आणि जमीन आमची काळी आहे का हिसकावू पाहताई, भोळ्या जनतेचा घेऊन फायदा ओतला आगीचा निखारा मागे वळून बघ रे जरा. अनेक प्रकल्पामध्ये आमच्या जमिनी फक्त संपादित करीत गेले, आमचं फक्त जमिनी हिसकावून कसे घेण्याचं ते मात्र केलं. आम्ही वेगवेगळे उमेदवार जरी दिले असले, म्हणजे तुम्हाला बैलगाडी माहिती आहे ना, त्या बैलगाडीमध्ये कासरा धरणारा माणूस, बैल अनेक बदलली, म्हणजे सरकारमध्ये आम्ही निवडून देणारे जे नेते आहेत ते अनेक निवडून दिले, परंतु कासरा धरणारे तिथे वेगळेच आहेत आणि त्यांचं आणि टाटाचं समत असल्यामुळं आम्हाला इथं कोणत्याच बद्दलचा बदल मात्र झालेला नाही.
खरंच सर, तुमची कविता ऐकून ना डोळ्यात पाणी आलं, कारण या कविता ही कविता हे शब्द तुमच्यात ना एकदम काळजाला असे भिडणारे शब्द आहेत खरंच. आणि इथून पुढचा तुमचा लढा कसा राहील?
आम्हाला आता जर म्हटलं तर tata ज्या जिथं राहणारं घर आहे, एकोणीसशे छत्तीस एकोणीसशे सोळा पासून एकोणीसशे अठरा पासून घरं त्याच ठिकाणी आहेत. जी वर उठली लोक ती वर आली, परंतु जी घरं टाटाच्या आज टाटाची जागा होती, पूर्वी आमचीच होती, आणि त्याच जागेमध्ये जे घरं आहेत त्या जागेमध्ये आज विकास कोणताच करून देत नाहीत. तिथं पाणी वगैरे विकास पूर्वी झालेला आहे, परंतु आता मात्र तिथं त्यांचे गस्त असतात. आता आदिवासींना पूर्ण जो धरण भागातला आदिवासी आहे हा पूर्ण बेघर झालेला आहे. एकाही आदिवासीला स्वतःच राहणाऱ्या घराची जागा स्वतःची नाही. ज्या जागेमध्ये आदिवासी राहतो तो आता बेघर होऊन तो आदिवासी त्या घरासाठी भीक मागतोय आणि ज्याच्याकडे ज्याच्या जागेमध्ये घर आहे तो त्याच्याकडून काम करून घेतोय. म्हणजे त्या आदिवासीला हे नाही, आदिवासीला मच्छीमारासाठी हे गस्त तिथं जाऊन देत नाही. टाटाने प्रत्येक ठिकाणी तुम्ही भटकंती करत असताना तुम्हाला तिकडे दिसलं असेल की सगळ्या म्हणजे जी सरकारी धरणं आहे त्यांना मात्र कुंपण नाही, परंतु tata आता कुंपण करून घेते. तिथं त्या ठिकाणी आदिवासीच जाऊ शकत नाही मच्छीमाराला सुद्धा, म्हणजे त्या ठिकाणी जर समजा त्यांची उपजीविका करू शकत नाही तर या याच्यामध्ये आमचा लढा हा कायम राहणार आहे. कोट्यावधी रुपये खर्च करून देखील त्यांनी मात्र tata धरणग्रस्तांसाठी काही केलं नाही. त्यांनी जर लक्ष मनात घेतलं असतं तर या tata धरणग्रस्तांचं म्हणजे होत्याचं नव्हतं झालं असतं, परंतु त्यांना तुम्ही ते करून दिलं नाही आणि आम्ही तसं काही झालं नाही.
आता तुम्ही एवढे द- म्हणतो प- प्रकल्पग्रस्त आहात, एवढ्या तुमच्या व्यथा, तुमच्या सगळ्या व्यथा मांडल्यात, टाटाने कधी तुमच्या या दा- प्रकल्पग्रस्तांना भेट दिली का?
tata जर स्वतः भेटले असते ना तर मला वाटतंय यदा कदाचित यदा कदाचित आमचं हे झालं असतं, परंतु असणारे पुढारी, असणारी इथली जी व्यवस्था आणि सरकार आम्हाला तिथपर्यंत पोहोचून देत नाही. आणि खरंच tata खरंच भारतरत्न म्हणजे त्यांचं जरी एवढं पाहून आमच्याही डोळ्याला पाणी येते, tata गेले त्यावेळेला आमच्याही डोळ्याला पाणी आलं. म्हणजे असं नाही की त्यांनी म्हणजे जर भारतासाठी काही केलं तर
तर तुमच्या तुमच्यासाठी नक्की नक्की केलं असतं.
केलं असतं, परंतु करण्याचं त्यांचं दायित्व आहे, परंतु आमचं दायित्व कुणीतरी घेतलं पाहिजे, त्यांच्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे. आणि या पुढचा लढा असा राहील, आता जे आता सुद्धा कोणतरी अध्यक्ष त्यांच्यातले झालेले आहेत, आता सुद्धा आमचा लढा असा राहील की आम्ही tata धरणग्रस्त सेनापती बापटांच्या स्तंभापासून तर आम्ही टाटाच्या घरापर्यंत पायी चालत आम्ही ते आंदोलन करणार आहोत.
सर, खरंच तुमच्या ह्या सगळ्या व्यथा ऐकून खूप दुःख वाटलं आणि टाटांनी तुमच्या मागण्या सगळ्या मान्य करत आणि तुमच्यासारखे असे हजारो एकनाथ दिघे तयार होऊन आणि हा लढा आतापर्यंत जो सेनापती बापटा बापटांपासून एकोणीसशे सोळा पासून आतापर्यंत दोन हजार सोळा पर्यंत ज्याला आता च- शंभर वर्ष पूर्ण झाले आणि आतापर्यंत एकशे सहा की सात वर्ष पूर्ण झाले असतील लढ्याला. तो लढा असाच अविरत तुमचा लढा चालू राहून दे या मुळशी सत्याग्रहाचा आणि तुमच्या लढ्याला यश येऊन दे. तुमच्या तुमच्या तुम तुम्ही अस्तित्व तुमचं असो किंवा नसो, तुमच्यासारखे हजारो एकनाथ दिघे तयार होऊन देत आणि ह्या लढ्याला यश मिळून तुम्हाला तुमच्या सगळ्या मागण्या मान्य होऊन देत, हीच आमच्याकडून अपेक्षा. धन्यवाद काका.